शेतकरी बांधवांना नमस्कार. मी दीपाली जाधव, तालुका कृषी अधिकारी सांगोला. आपणा सर्वांना मी आवाहन करते की जनसमर्थ पोर्टल अंतर्गत किसान क्रेडिट कार्ड पीक कर्ज शिबिर आपण पंचायत समिती बचत भवन येथे चोवीस व पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेले आहे. या शिबिराचा उद्देश एकच आहे की आपणास जे काही पीक कर्ज आहे ते आपणास तात्काळ आपल्या खात्यामध्ये जमा व्हावे. त्याच्यासाठी आपल्याला आपण पंचायत समिती येथे येऊ शकता अथवा आपण आपल्या कार्य आपल्या ज्या गावामध्ये आहे ते सेतू सुविधा केंद्र आहे, आपले सरकार सेवा केंद्र आहे, ग्रामस्तरावरील जे सी एस सी केंद्र आहे या ठिकाणी किंवा आपण स्वतः मोबाईलद्वारे किंवा जे बँकेचे ग्राहक सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण ऑनलाईन अर्ज करू शकता. याच्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र, त्या कागदपत्रामध्ये आपल्याला सर्वप्रथम फार्मर I D हा कंपल्सरी आहे. फार्मर I D आणि आधार नंबर आणि राष्ट्रीयकृत बँकेचं आपलं पासबुक आणि त्या पासबुकला जो काही मोबाईल नंबर अटॅच आहे तो आपण तो मोबाईल घेऊन जाणं, ज्या मोबाईलवर ओ टी पी येतो तोच मोबाईल नंबर आपण घेऊन जाणं अपेक्षित आहे. आणि आपल्याला तात्काळ दोन ते तीन तासामध्ये आपल्याला जो अर्ज सबमिट झाल्यानंतर आपलं जे काही पीक कर्ज आहे ते अप्रुव्हल होऊन आपल्या खात्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी या सदर योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.